माझी डाळ इकडनं निघाली, इकडे बघू शकता. तर डाळ लावले कुकरला, भात करणार आहे. आणि आज मी चवळी मी आत्ता मगाशी भिजत टाकली, माझ्या लक्षातच नव्हती, पण छान भिजले. साधारण 1.5-2 तास झाले असतील. 2 तासात चवळी भिजते आणि कुकरलाच लावणार आहे. 2 बटाटे काढून घेतले त्याच्यात. त्याचबरोबर इथे मी करते आहे साफसफाई. मार्गशीर्ष महिना येतोय, माझी सगळी क्लिनिंग चालू आहे. इथे आता कधीपासून भांडी ठेवलेली ती सगळी उचलली आणि भरली छान. म्हणजे ही माझ्या मांडणीतली भांडी आहेत, ही घासून झाली. अजून थोडी भांडी बाकी आहेत मांडणीमध्ये आणि ही भांडी अजून भरपूर भांडी आहेत. तर ही एक ट्रे तर कसं तरी मी दाबून दाबून भरून ठेवलं आहे, त्याच्यामध्ये छोटी मोठी सगळी भांडी ही घासून झाल्यात. तर अर्धी भांडी घासून झालेली आणि अर्ध्यापेक्षा जास्त भांडी घासायची होती. तर स्टीलची भांडी मी अगोदर घासून घेते, म्हणजे कसं स्टीलची भांडी व्यवस्थित घासली जातात. मग स्टील प्लास्टिक वगैरे असेल ते चांगलं असं पावडरचं पाणी वगैरे करून मी घासते तारेने छान. त्यानंतर ॲल्युमिनियमची भांडी घासते काळ्या साबणाने आणि पितळेची भांडी पितांबरीने. मग मी ती वेगवेगळीच घासते प्रत्येक भांडी. तर आता मी ती स्टीलची भांडी जेवढी केवढी होती ती काढून घेतली. त्यानंतर बघा भांडी ठेवून ठेवून आता मी दिवाळीलाच भांडी घासल्या तरी किती धूळ बसते. जी भांडी आपण यूज करत नाही ना त्याच्यावर अशी धूळ पडलेली असते. तर त्यामुळेच नाईलाजाने सगळं काम करावं लागतं. असं कोण मला तर एवढी म्हणजे खूप कंटाळा आलेला असतो, पण काही ना काही सणवार पण येतं आणि आपल्याला ही भांडी जेव्हा पटकन लागतात तेव्हा त्याच्यावर अशी धूळ पडलेली असते, ते मला आवडत नाही ते. त्यामुळे मग मी काय करते का महिन्याच्या महिन्याला क्लिनिंग करते. मला वाटलं का घर खूप घाण झाले, काहीतरी सणवार आले का मग मी क्लिनिंग करून घेते. त्याचबरोबर इथे माझा श्रियाल बघा असा झोपलेला छान. तर त्याला झोपवलं, अगोदर कामं केली, त्याला आवरलं त्याचं, मग तो झोपला आणि पुन्हा कामाला सुरुवात केली. तर आमची मशीन झाली आहे आजारी आणि आता तिचं करायला घेतलं ऑपरेशन. तर काम चालू आहे इथे, अशा प्रकारे सगळं खोललं आहे आणि ते करणार. झाली तर ठीक आहे, किंवा तिला तिचं जे मशीन आहे ते कंपनीमध्ये पाठवायला लागेल. आता आल्यात ते सगळं चालू आहे काम. शियाळ बघतोय त्याचं, उठलाय तो आणि <laughs> तो त्यांनी सुसू केली आहे ना म्हणून त्याला तसं ठेवलं. त्याला डाळ भात भरवते मी आता. आणि तुम्हाला दाखवलं मी जेवणामध्ये काय बनवलं ते. अशा प्रकारे जी भांडी मी मगाशी तुम्हाला दाखवली तीसुद्धा घासून घेतली मी. आणि श्रियाला आता माझी ना भाजी चुकून तिखट झाली, ते संपले सगळी, तिखट झाली पण संपली. श्रियाला मी भरवू शकत नाही. श्रियाला थोडंसं भात आमचं संपलेलं जेवण दाखवते मी तुम्हाला. आणि आता हे सगळं आवरलं आहे, भांडी घासून ही काहीच नाही भांडी, अजून भरपूर भांडी घासायची आहेत, म्हणजे सांगून फायदा नाही एवढी भांडी घासायची आहेत. हे तर श्री स्वामी समर्थ, सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तेवढी भांडी वगैरे घासून झालेली आहे, सगळं झालेलं आहे माझं. आणि आम्ही संध्याकाळी आता चाललो आहे. आज मंडे आहे, सोमवार. तर सोमवारच्या बाजारात चालली आहे मी आणि श्रियाल आहे, मी आहे, हे श्रावणी, आम्ही चौघंजणं चाललो. म्हणजे आम्ही चौघंजणं चाललो आहे. श्रावणीला काय घ्यायचं आहे आणि मी सुद्धा बघणार काहीतरी थोडंफार मला. आणि इथे स्वामी. तर नंतर जायला मिळणार नाही आहे, त्यामुळे आता म्हणजे सोमवारचा बाजार नंतर येणार डायरेक्ट मार्गशीर्ष महिन्यात, त्यामुळे आता जाऊन येते. आणि तेव्हा तर नाही शक्यच नाही आहे, पहिला दिवसच आहे श्रावण श्रावण सॉरी मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे आता जाऊन येतोय. आणि इकडे श्रियाल बघा.
तोंडाला पाणी लावलं का याच्या?
त्याला कुठेच पाणी लावलेलं नाही. त्याला आवरा, चला निघते मी. चांगला वाटतंय का गं? डोळ्यांचं ऑपरेशन झालं असं नाही वाटत.
नहीं, वो क्लास से भी ऐसे ही है। गारंटी वाला कुछ मिस्टेक रहेगा तो बदली कर देंगे।
हो, बघा तुम्हाला कसं बायकांचाच आहे तो ॲक्च्युली हा. तर इथे सोमवारच्या बाजारात रस्त्यावर गॉगलवाले असतात, त्यांच्याकडनं गॉगल घेतला. श्रियालसाठी घेत होतो, पण हे बोले नको, इथनं आपण दुकानातनं घेऊ चांगला. आणि श्रावणीला पाहिजेच, हट्टाने तिने घेतला तर छान घेतला, माझ्याच चॉईसने घेतला पण छान घेतला. त्यानंतर देवीसाठी काही दागिने घेतले इथनं मी. तर जेव्हा मी शूट करत होती ना, तेव्हा त्या दादानी मला सांगितलं का पूर्ण ॲड्रेस सांगा. तर इथे पूजा भंडार म्हणून दुकान आहे डोंबिवली ईस्टला, तिथनंच बाजूला बसलेलं असं, त्यांच्याकडनं घेतले, छान मिळाले दागिने. पुढे दाखवते तुम्हाला. तर आमचं असं सुद्धा खरेदी झालेली आहे आणि मी देवीसाठी ना हार घेतला, ते मी तुम्हाला दाखवते. दोन्ही घेतले ना श्रेया. तर सगळ्यात पहिले तर हा गॉगल घेतला आहे श्रावणीने आणि खूप सुंदर आहे, मला फार आवडलं. म्हणजे मला सहसा कोणता गॉगल सूट होत नाही, पण हा छान वाटते, छान वाटते ना मला. तर ब्राऊन कलरचे आहे आणि छान वाटते, खरंच छान वाटते. तर श्रावणीने श्रावणीला घेतले, ती चालले पिकनिकला, तर तिने काय काय खरेदी केले. आणि हा गॉगल ह्याला फार, ह्याला सुद्धा मी घेत होती छोट्यामध्ये, पण झालं काय माहिती आहे का, हा ना सगळे गॉगल आमचे होते ना जेवढे सगळे तोडून ठेवलेत, सगळे गॉगलचे तोड मोड के रखा आहे, म्हणजे एक गॉगल घालण्याच्या लायकीचं नाही ठेवलं. तर त्यामुळे हे बोलले आता सध्या नको, आपण त्याला लग्नाच्या टायमाला घेऊया, चांगला चांगला गॉगल घेऊया. आता नाही घेतलं त्याला. आणि हा श्रावणीने घेतला, मस्त आहे, मला आवडला फार. तिला वेगळा पाहिजे होता, पण मला असा पाहिजे होता आणि तिला पूर्ण ब्लॅक जे होतं ना तसं पाहिजे होतं. पण मी तिला बोलली आपल्याला दोघींना पण होईल. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं. आता नाही दाखवत मी, नंतर दाखवते. आता काय करते, आता काय आहे ते आवरते का म्हणे, झोपते सगळ्यात अगोदर. मी सकाळी लवकर उठलेली, रात्री दररोज मला 2 वाजता झोपायला, कारण का श्रिया 2 वाजल्याच्या नंतरच झोपतो, म्हणजे 1:30च्या नंतर झोपतो आणि सकाळी परत लवकर उठायचं असतं, त्यामुळे मला झोपच पूर्ण होत नाही. आणि दुपारी पण सगळी कामं होती. आज थकली आहे मी, नंतर भेटते तुम्हाला. खरंच थकली आहे, डोळे बिळे सगळे आतमध्ये गेले. तर भेटते मी नंतर तुम्हाला. बघूया ब्लॉग जसा होईल तसा शूट करेन. मी बाहेर तिकडे गेलेली ना तर मी शूटच केलं नाही, मला ना इंटरेस्टच नव्हतं, मला कंटाळा आलेला. हिला काय काय घ्यायचं होतं म्हणून आम्ही गेलो आणि तिची खरेदी तर मी दाखवत नाही, पण मी माझं काय घेतलं ते तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर असे देवीला मी दागिने घेतलेले आहेत. मी इथे टेबलावर ठेवलेले छान असा ब्लू कलरचं कापड अंथरून तुम्हाला दाखवते, कारण का ते सुंदरच दिसत आहेत. तर हा लक्ष्मी हार घेतला आहे, त्याचबरोबर हा मी पोहे हार घेतला आहे, ते 4 फदरचा आहे आणि ही ठुशी घेतली. तर छान वाटते, मला फार आवडले. म्हणजे खरं तर मी ठुशीच घ्यायला गेलेली, कारण का माझ्याकडे लक्ष्मी हार सोन्याचा आहे आणि तो मी देवीला घालते. पण तिथे ना मला हा पोहे हारसुद्धा आवडला आणि तो 4 फदरमध्ये होता, म्हणजे 4 आहेत त्याला आणि 3मध्ये असतो, 2मध्ये असतो, 1मध्ये सुद्धा असतो. तर तो सुद्धा आवडला आणि हा लक्ष्मी हारसुद्धा आवडला. तर ॲक्च्युली मला ठुशी घ्यायची आणि माझे दुसरेसुद्धा दागिने आहेत, तर मला तर फार आवडले म्हणून मी घेतले. तर अशा प्रकारे ही लक्ष्मी मातेला छान अशी ज्वेलरीची खरेदी केली मी. सुंदर, मी तुम्हाला दुकानसुद्धा दाखवलं ना काल. तर आता मी शूट करते सकाळी. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय. तर हीच माझी एवढी खरेदी होती आणि श्रावणीची भरपूर खरेदी आहे, पण ती तिची आहे ना म्हणून मी दाखवत नाही. तर चला, असं काही सुंदर.